ठेकेदार संघटनेचा. मुंबई सर्कल या विभागातले सर्व कंत्राटदार आणि आमची संघटना, या संघटनेच्या वतीने हे आम्ही काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. आणि हे काम बंद आंदोलन पुकारण्याच्या मागचा मेन उद्देश असा आहे की आम्हा ठेकेदारांना गेली 14 महिने आमचे पेमेंट मिळालेलं नाही आहे. त्यामुळे हे आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टर मिळानी एकजुटीने ठरवलं आहे की आम्ही पूर्ण मुंबई विभागामध्ये कुठेही काम होऊन देणार नाही. जी कामं चालू आहेत ती आम्ही सर्व बंद करणार. जब तक पैसे मिळत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. त्यात पोलीस आहेत, हायकोर्ट आहेत, शासकीय निवासस्थाने आहेत, हॉस्पिटल्स आहेत, मंत्रालय आहे, विधानभवन आहेत, जेवढं काही शासकीय महत्त्वाच्या इमारती आहेत, सर्व काही कामं बंद राहणार आहेत.
प्रेसिडेन्सी डिव्हिजन आहे, सेंट्रल बॉम्बे डिव्हिजन आहे, इंटिग्रेटेड डिव्हिजन आहे आणि नॉर्थ बॉम्बे डिव्हिजन आहे. या चारही डिव्हिजनची मिळून कमीत कमी जवळजवळ 500 कोटीची आज थकीत बाकी राहिलेली आहे. हे पेमेंट मिळताना आमच्यातल्या काही कॉन्ट्रॅक्टरवरती, ठेकेदारांवरती फार म्हणजे त्यांना प्रॉब्लेम झालेला आहे. हे होण्याच्या अगोदर शासनाने आमच्या म्हणजे आमच्यासारख्या ठेकेदारांवरती अन्याय न होता आम्हाला आमचं अनुदान द्यावं, ही आमची त्यांना कळकळीची विनंती आहे.
PWD ठेकेदार संघटनेचा, PWD ठेकेदार संघटनेचा. अरे, कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. अरे, कोण म्हणतो देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही.